जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, गुड आफ्टरनून, अजिबात नाही, गुड मॉर्निंग सगळ्यांना. मी मधुरा जाधव तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते पोलीस भरतीसाठी सर्वोत्कृष्ट असे आपल्या tikkar marathi YouTube चॅनलवर. आजचा हंड्रेड डेज चॅलेंजचा बुद्धिमत्ताचा आपला चव्वेचाळीसावा दिवस आहे. आजही मी मिक्स प्रश्न आणलेले आहेत, अं, तुम्हाला आवडतायत त्याच्यामुळे. ठीक आहे, टॉपिक वाईज प्रश्नांना एक चार दिवस, एक चार ते पाच दिवस आपण जरा ब्रेक दिलेला आहे. एकदा जिल्हा न्यायालयाच्या परीक्षा होऊन जाऊ द्या, त्या विद्यार्थ्यांचं नुकसान होतंय त्याच्यासाठी ते म्हटले आपल्याला सगळ्यांना सोबत घेऊन जायचं आहे, एकालाही मागे सोडायचं नाहीये. जर मागे राहणाऱ्यांमध्ये तुम्ही असाल तर तुम्हाला ते आवडणार नाही, त्यामुळे इतरांचा विचार करताना आपण स्वतःचाही विचार करतोच. म्हणूनच मी तुमच्या सगळ्यांचा विचार करून म्हटलंय की आपण टॉपिक वाईज जे पीवायक्यू घेत आहोत त्याला एक थोडासा थोडासा वेळ पूर्णविराम देऊन सध्या मिक्स प्रश्नांना सुरुवात करूयात. ठीक आहे, सेशन जरी रेकॉर्ड असेल तरी पण व्यवस्थित पाहायचं आहे, सेशनला लाईक करायचंय, सेशनला शेअर करायचं आहे, कारण की आपला जो पहिल्याच वर्षाचा दोनशे साठ प्लस विद्यार्थ्यांचा रिझल्ट आहे, आपल्याला ह्या रिझल्टमध्ये जवळजवळ दुप्पट तिप्पट पटीने रिझल्ट हवा आहे या वर्षी. त्यामुळे मला तुमच्या सगळ्यांचे फोटो आणि नाव इथे दिसले पाहिजेत. हम्म नाहीतर मॅडम एक मार्काने राहिली राहिलो, दोन मार्काने हे झालं, माझ्या घरी असं झालं, ग्राउंडचं असं झालं, पाय मुरगळला, हे झालं, ते कारण मला नकोय. हम्म पुढच्या टायमाला जर ही भरती झाल्यावर तुम्ही जर दिसलात तर इथून डायरेक्ट ब्लॉक करून टाकेल, tikkar मराठीवर येण्याचं कारणच नाही विचारणार. ओके, कळलंय? आपण प्रश्नांकडे वळूयात. आपला आजचा पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी विसंगत जोडी कोणती? शंभर वर्ष शताब्दी महोत्सव, पन्नास वर्ष सुवर्ण महोत्सव, पंच्याहत्तर वर्ष रौप्य महोत्सव, सॉरी पंचवीस वर्ष रौप्य महोत्सव, पंच्याहत्तर वर्ष हिरक महोत्सव. एक दोन तीन चार. विसंगत वेगळी अशी जोडी कोणती आहे? वेगळी आहे पंच्याहत्तर वर्ष हिरक महोत्सव. पंच्याहत्तर वर्षाला हिरक महोत्सव म्हणतात का? नाही. पंच्याहत्तर वर्षाला कुठला महोत्सव म्हणतात? अमृत महोत्सव म्हणतात. म्हणून आपलं उत्तर काय पाहिजे? विसंगत, पर्याय चौथा. आणि हिरक महोत्सव कशाला म्हणतात? तर हिरक महोत्सव म्हणतात साठ वर्षाला. चला सेशन लाईक करत राहायचं आहे. पुढचा दुसरा प्रश्न बघूयात, कॅलेंडरचा प्रश्न आहे. जर शिक्षक दिन गुरुवारी आला असेल तर त्याच वर्षाची गांधी जयंती कोणत्या दिवशी येईल? मंगळवार, गुरुवार, बुधवार यापैकी नाही. शिक्षक दिन गुरुवारी. शिक्षक दिन कधी असतो? पाच सप्टेंबरला. मग जर पाच सप्टेंबरला, आता लीप वर्षाचं काही घेणं देणं आहे का? नाही, कारण फेब्रुवारी महिना इथे येतच नाही. पाच सप्टेंबरला जर गुरुवार आला तर गांधी जयंती म्हणजे दोन ऑक्टोबरचा वार काय?
हो ना? मग आता इथे नीट बघा, सप्टेंबरचे तीस दिवस असतात, त्याच्यातले पाच गेले, सप्टेंबरचे पंचवीस, ऑक्टोबरचे दोन, असे सत्तावीस दिवस. सत्तावीस ला सातने भागतो कारण सात वार आहेत, बाकी आली सहा. गुरुवारच्या पुढे सहा वार म्हणजे मागे एक वार बुधवार. आता जे उत्तर गुरुवारच देत होते, शॉर्टकट ट्रिक मध्ये मी काही दिलेलं नाही. शिक्षक दिन वेगळा येतो, गांधी जयंती वेगळा येतं, नाही तर आम्हाला लक्षात आहे ट्रिक. हम्म असं आहे का ट्रिक मध्ये? नाही ना, लक्षात असू द्या व्यवस्थित. हा, सप्टेंबरचे पंचवीस दिवस उरले, ऑक्टोबरचे दोन, पंचवीस दोन सत्तावीस ला सातने भागलं, बाकी सहा, म्हणून सहा वार पुढे म्हणजे एक मा-, एक वार मागे गेलोय आपण. पुढल्या प्रश्नाकडे जाऊयात. चार नऊ सोळा पंचवीस प्रश्नचिन्ह, ऑप्शन आहे एकोणचाळीस बेचाळीस छत्तीस एकावन्न. चार नऊ सोळा पंचवीस, चाराचा वर्ग, सॉरी दोनाचा वर्ग, तीनाचा वर्ग, चाराचा वर्ग, पाचाचा वर्ग, सहाचा वर्ग, छत्तीस, सहाचा वर्ग छत्तीस, पर्यायाला तिसरा. क्रमागत संख्यांचा वर्ग दिला होता. खेळाडूंचा संघ तसा साधूंचा काय? घोळका, जथा, मंडळ, गट. खूप खेळाडू झाले की त्याला संघ म्हणतात, खूप साधू झाले की त्याला जथा म्हणतात. लक्षात असू द्या, नाहीतर मंडळ द्या, नाहीतर घोळका द्या. हम्म सेशनला लाईक करत राहायचंय, सेशनला शेअर करायचं आहे, प्रश्न महत्वाचे आहेत. हम्म एका सांकेतिक भाषेत स्टेज हा शब्द E G A T S असा लिहितात, तर त्याच टायगर भाषेत हा शब्द, त्याच भाषेत टायगर हा शब्द कसा लिहाल? R I G E T, R G E I T, R E G I T आणि M Q R S R P. Stage S T A G E याला उलट लिहा E G A T S. मग tiger T I G E R ला उलट लिहा R E G I T, R E G I T. पर्याय तिसरा आला. शब्द कसा लिहायचा आहे? शेवटून सुरुवात करून लिहिलेला आहे. पुढे घ्या. पुढील वर्णमालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय निवडा. जे एम पी एस प्रश्नचिन्ह टी व्ही एक्स यू.
सोपा आहे का? हा, सोपा आहे म्हणून थोडंसं स्पीड तुम्हाला वाटत आहे, पण सोपे आहेत प्रश्न. आता ऑलमोस्ट पन्नास टक्के तर संपायला आलंय आपला हंड्रेड डेज. चला, J K L M N O P Q R S T U V. बघा, जे नंतर तीन पद, के एल एम, एम नंतर एन ओ पी, पी नंतर क्यू आर एस, एस नंतर टी यू व्ही, व्ही नंतर, अच्छा सॉरी, इथंच येऊन थांबलो आपण, हो ना. पर्यायाला दुसराच. पुढे जाऊयात प्रश्नांकडे. एक नाटक नऊ चाळीस ला सुरू झालं आणि बारा पंधरा ला संपलं, तर ते नाटक किती वेळ चालले? दोन तास पंचवीस मिनिटं, तीन तास पंचवीस मिनिटं, दोन तास पस्तीस मिनिटं, तीन तास पस्तीस मिनिटं. आता नऊ चाळीस ला सुरू झाले, हो ना. मग या नऊ चाळीस ते दहा चाळीस एक तास झाला, दहा चाळीस ते अकरा चाळीस एक तास झाला. आता अकरा चाळीस ते बारा दहा घेऊ आपण, हम्म वीस आणि दहा तीस मिनिटं झाली. आणि आता बारा दहा ते बारा पंधरा पर्यंत पाच मिनिटं झाले, बेरीज केली दोन तास पस्तीस मिनिटं. जमलं का? किती तास झालं ते नाटक? दोन तास पस्तीस मिनिटं. पर्याय तिसरा झालेला आहे. पुन्हा सोपा प्रश्न होता. नऊ चाळीस, दहा चाळीस, अकरा चाळीस, बारा चाळीस तर नाही, बारा दहा अर्धा तास झाले आणि बारा पंधरा वरचे पाच मिनिटं, दोन तास पस्तीस मिनिटं झाले. शंभर एक्क्याऐंशी चौसष्ट एकोणपन्नास प्रश्नचिन्ह, तर रिकाम्या जागी कोणती संख्या येईल? चाळीस, छत्तीस, बत्तीस, चव्वेचाळीस. लाईक करा रे कंजूसले लोक. शंभर एक्क्याऐंशी चौसष्ट एकोणनव्वद प्रश्नचिन्ह, दहाचा वर्ग, नऊचा वर्ग, आठचा वर्ग, सातचा वर्ग, सहाचा वर्ग. सहाचा वर्ग किती आहे? छत्तीस. म्हणून पर्याय कुठला आलाय तुमचा? दुसराच. जमतंय सगळ्यांना व्यवस्थित? कोणालाच काही अडचण असेल तर मला नंतर विचारलं तरीही चालेल. मात्र मला एक अडचण आहे, सेशनला लाईक करा. मी लेक्चर पाहत असते, हम्म लक्षात असू द्या. पुढल्या प्रश्नावर जायचं. घ्या. दोन तीन पाच सात अकरा तेरा प्रश्नचिन्ह, ऑप्शन आहे पंधरा सोळा सतरा अठरा.
दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा. काय आहे हे सगळं? मूळ संख्या. बाकी गॅपचा संबंध इथे येत नाही. आता नऊ घेतलं नाहीये ना, बघा एक, दोन, पुन्हा दोन, मग चार, मग दोन, चार, म्हणजे गॅपचा काही संबंध नाही. जे काही मालिका दिली आहे ती कशावर आधारित आहे? ती आहे मूळ संख्या. पंधरा काही मूळ संख्या नाही, सोळा समसंख्या आहे, अठरा देखील समसंख्या आहे. समजतंय ना? चला घ्या. एका सांकेतिक भाषेत तीन बरोबर एन, पाच बरोबर सी, सात बरोबर ई, नऊ बरोबर ए, अकरा बरोबर आर, तेरा बरोबर वाय, तर नियर बरोबर किती? तीन सात नऊ अकरा, एक एकोणीस सात तीन, सात नऊ अकरा तीन, नऊ सात अकरा तीन. एन साठी किती दिले रे? तीन. ई साठी सात, ए साठी नऊ, आर साठी अकरा. तीन सात नऊ अकरा. पर्याय पहिलाच. करा रे, लाईक करा रे बाळांनो, लाडात तर बोलायलाच नको तुम्हाला. घ्या. एक जानेवारी रोजी फेब्रुवारी सॉरी एक जानेवारी रोजी सोमवार असेल तर त्याच वर्षी चार फेब्रुवारी रोजी कोणता वार असेल? रविवार, सोमवार, मंगळवार, शुक्रवार. एक जानेवारीचा वार सोमवार. कुठल्याही पद्धतीने करा. आता एक जानेवारी ते जर मी एक फेब्रुवारी काढलं तर जानेवारी एकतीसचा महिना असल्यामुळे वार तीन सोमवार नंतर बुधवार, गुरुवार, शुक्रवार, सॉरी मंगळवार, बुधवार, गुरुवार. आणि आता इथून एक फेब्रुवारी ते तीन विचारले चार, चार फेब्रुवारी पर्यंत. पुन्हा तीन गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार. अजून एक आहे. ठीक आहे, ही झाली एक पद्धत. आता एक जानेवारी ते चार जानेवारी जर डायरेक्ट यायचं असेल तर जानेवारीचे एकतीस दिवस असतात, त्याच्यातला एक गेला जानेवारीचे तीस दिवस आणि फेब्रुवारीचे चार दिवस झाले किती? चौतीस. चौतीस ला सात ने भागलं, बाकी येते सहा. म्हणून जर तुम्ही इथून सोमवारच्या पुढे सहा वार म्हणजेच मागे एक वार रविवार, कुठल्याही पद्धतीने करा, उत्तर सेम येतंय, सारखंच येतंय. तुमची मर्जी, तुम्हाला जी पद्धत आठवतीये, सोपी वाटतीये, टाइम वाचवेल अशी वाटतीये, तुम्ही त्या पद्धतीने करा. ओके, एक तर आपण एक जानेवारी पासून एक फेब्रुवारी काढलं, जानेवारी एकतीसचा महिना तीन ने वार पुढे जातो आणि पुन्हा एक ते चार फेब्रुवारी तीन दिवस रविवार, किंवा जानेवारीचे तीस दिवस फेब्रुवारीचे चार, चौतीस ला सात ने भागलं, बाकी सहा, सहा ने पुढं, जो आपको सही लगे वो. चला वळते हा पुढे.
सोबतच्या आकृतीत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? एकशे एकावन्न, एकशे बावन्न, एकशे त्रेपन्न, एकशे चोपन्न. साताचा वर्ग अधिक पाचाचा वर्ग, साताचा वर्ग एकोणपन्नास, पाचाचा वर्ग पंचवीस, उत्तर आलं चौऱ्याहत्तर. बाराचा वर्ग अधिक तीनाचा वर्ग, बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस, तीनाचा वर्ग नऊ. पंधराचा वर्ग अधिक नऊचा वर्ग, पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, तीनशे सहा. आता इथे उत्तर काय आलंय आपलं? एकशे त्रेपन्न, म्हणून पर्याय कुठला येतोय? तिसराच येतोय. कळलं आपण काय केलंय? पहिला उभी आणि दुसरी उभी त्यांच्या वर्णा त्यांच्या संख्यांचा वर्ग करून दोघांची बेरीज केली. प्रश्नचिन्हाच्या जागी कोणतीही संख्या येईल? अठ्ठावीस, तीस, बत्तीस, छत्तीस. वेगळा प्रश्न आहे, समजून घ्या. रत्नागिरी दोन हजार एकोणीसचा प्रश्न आहे तो, नीट बघा काय केलंय. समोरासमोरांचा सहा त्रिक अठरा आणि या समोरांची बेरीज दोन अधिक चार सहा, अठरा अधिक सहा किती झाले? चोवीस. पुन्हा समोरासमोरांचा गुणाकार सात चोक अठ्ठावीस, समोरासमोरांची बेरीज सहा अधिक दोन आठ, अठ्ठावीस अधिक आठ छत्तीस. इथे समोरासमोरांचा गुणाकार आठ त्रिक चोवीस, चार अधिक दोन सहा, चोवीस अधिक सहा. बरोबर आलंय सगळ्यांना समजलंय? हम्म सहा त्रिक अठरा आणि सहा चोवीस, सात चोक अठ्ठावीस आणि दोन तीस आणि सहा छत्तीस, आठ त्रिक चोवीस, चोवीस चार अठ्ठावीस, दोन तीस. पर्यायाला दुसराच. पुढे जाऊयात. चला याच पद्धतीने आहे परत. प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? आठ नऊ सात चार. थोडा कठीण होता हा प्रश्न. काय आहे बघा, समोरासमोरांचा काय यायचंय फरक. पंधरातनं दहा गेले, पाच उरले. आता हा जो चार आहे या चाराच्यातनं एक वजा करायचा, तीन उरले, पाच अधिक तीन आठ आले. परत समोरासमोरांची वजाबाकी, वीसातून सहा गेले चौदा आले, दहातनं एक गेले नऊ आले, चौदा आणि नऊ तेवीस झाले. इथे सातातून पाच गेले दोन आले, सहातनं एक गेला पाच आले, दोन पाच सात आले.
हा, ही जी संख्या आहे ना या प्रत्येकांमधनं एक एक वजा करायचंय, असं समजून घेत चला रे. चुकून हे आलंय, ठीक आहे, चला घ्या. एकशे चव्वेचाळीस, दोनशे चव्वेचाळीस, दोनशे चार, तीनशे चोपन्न प्रश्नचिन्हाच्या जागी काय येणार? ओळखा पाहू काय येतंय. तुम्ही ओळखा तोपर्यंत मी त्याला करेक्ट करते. जमतंय? नीट बघा. समोरासमोरांची बेरीज सात अधिक तीन दहा, पाच अधिक दोन सात, दहाचा वर्ग शंभर, साताचा वर्ग एकोणपन्नास, शंभर अधिक एकोणपन्नास एकशे एकोणपन्नास. सेम. सहा अधिक दोन आठ, आठ अधिक एक नऊ, आठाचा वर्ग नऊचा वर्ग, आठाचा वर्ग चौसष्ट, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, पाच आणि सात सात चौदा, एकशे पंचेचाळीस. इथे करा. नऊ नंतर दहा अकरा बारा आणि सहा चार दहा, बाराचा वर्ग अधिक दहाचा वर्ग, बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस, दहाचा वर्ग शंभर, दोनशे चोवीस, सॉरी दोनशे चव्वेचाळीस. पर्याय आहे का? आहे दुसरा. समोरासमोरांची बेरीज करायची, आलेल्या बेरजेचा वर्ग करायचा आणि आलेल्या दोन्ही संख्यांच्या वर्गांची बेरीज करायची आहे. जमतंय? हम्म थोडे वेगळे प्रश्न आहे, मी आधीच म्हटलं होतं सेशनला लाईक करून घ्यायचंय, वेगळे प्रश्न आहेत शेवटचे अजून काही. नीट बघा. एका अष्टकोनाच्या शिरोबिंदूवर आठ जण केंद्राकडे तोंड करून बसले आहेत. प्रश्न वाचता वाचता सोडवायचा. अष्टकोन म्हटल्यानंतर अष्टकोन काढून घ्यायचा. कुठे बसलेत म्हटले ते? बाजूंवर बस बसलेत का? नाही, शिरोबिंदूवर, इथे असं.
हम्म उजवी उजवा उजवा हात एक एक काढून देते मी यांना, म्हणजे तुम्हाला अडचण येणार नाही. विजयच्या समोर रमेश बसला आहे. बरं, आता विजय विजयच्या समोर जर रमेशला बसवलं, हम्म जो श्रुतीच्या उजव्या बाजूला नाही, कोण? विजय श्रुतीच्या उजव्या बाजूला नाही, मग मी डाव्या बाजूला लिहून ठेवते. श्रुतीच्या समोर श्रेया आहे. श्रुतीच्या समोर कोण आहे? श्रेया, जी विजयच्या उजव्या बाजूला बसली आहे. आ हा बरोबर, श्रुती विजयच्या उजव्या बाजूला बसली. हम्म विजय व अनिता यांच्यामध्ये दीपक आहे. विजय आणि अनिता यांच्यामध्ये दीपक बसलेला आहे, बरोबर. अं अनिता अस्मिताच्या विरुद्ध बाजूला आहे. अनिता अस्मिताच्या विरुद्ध बाजूला आहे. उर्वरित एका जागेवर गीता आहे. गीताच्या समोर विरुद्ध बाजूला कोण बसला आहे? गीताच्या समोर विरुद्ध बाजूला बसलेला आहे दीपक. आता नीट लक्ष देवायचं, नीट लक्ष ठेवायचं, ठीक आहे. जेव्हाही तुम्हाला अष्टकोन दिला जातो, हा हा बघा, हा इथे, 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 एक जेव्हा शिरोबिंदूवर बसतात तेव्हाची गोष्ट आहे. बरोबर येतंय का नीट बघा, आलं व्यवस्थित? सगळ्यांना जमलं? स्क्रीनशॉट काढायचा असेल तर काढून घ्या, ठीक आहे. एकमेकांना समोर बसताना क्रॉस नाही बसत, हे बघा असं क्रॉस नाही, हा हात खरं तर इथे पाहिजे. दीपक, गीता, अनिता, अस्मिता, श्रेया, श्रुती आणि रमेश, विजय असे एकमेकांच्या समोर आहेत. एकदा पुन्हा रिपीट करते, अष्टकोनाच्या शिरोबिंदूवर आठ जण आहेत. विजयच्या समोर रमेश बसला आहे, जो श्रुतीच्या उजव्या बाजूला नाही, श्रुतीच्या डावीकडे झाला. श्रुतीच्या समोर श्रेया आहे, जी विजयच्या उजव्या बाजूला बसलेली आहे. आता श्रुती विजयच्या उजव्या बाजूला बसली तरी चालतं. विजय व अनिता, विजय आणि अनिताच्या मध्ये दीपक बसलेला आहे आणि अनिताच्या समोर विरुद्ध बाजूला अस्मिता आहे आणि उरलेल्या जागेवर दीपक आहे. तर गीताच्या समोर कोण? गीताच्या समोर दीपक. संपली गोष्ट. ओके, झालं क्लिअर? चला पुढला प्रश्न बघूयात. नेहमी विचारला जाणारा प्रश्न, तीन मार्च दोन हजार चार हा दिवस जर सोमवार असेल तर तीन मार्च दोन हजार अकरा हा दिवशी कोणता वार असेल? सोमवार, बुधवार, मंगळवार, गुरुवार. सेशनला पटकन लाईक करून घ्यायचं आहे. तीन मार्च दोन हजार चार ला सोमवार होता तर तीन मार्च दोन हजार अकरा ला कोणता वार असेल? चार नंतर पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा असे सात वर्ष आहेत. आता याच्यात चारचं लीप वर्ष घ्यायचं नाही कारण की फेब्रुवारी झालेला आहे, हो ना. मग आठचा येतं, बाराचा अजून यायचा आहे. सात एक आठ, आठला सातने भागलं, बाकी एक, सोमवारच्या पुढे एक वार, वार आला मंगळवार. आपण काय केलं, चार ते अकरा सात वर्ष आहे. आठ चारचं काही लीप वर्ष येणार नाही कारण फेब्रुवारी महिना झाला आहे, बारा दोन हजार बारा यायचा आहे, एकच बसतं लीप दोन हजार आठ वाला. हम्म त्याला सातने भागलं, बाकी एक, एक ने पुढे मंगळवार घ्या. खालीलपैकी गटात न बसणारा शब्द कोणता? आमदार, खासदार, मंत्री, जिल्हाधिकारी. आता आमदार, खासदार, मंत्री हे लोक निवडून देतात, बरोबर ना, किंवा लोक निवडणुकीतून येतात ते. पण जिल्हाधिकारी हे परीक्षेमार्फत येतात, हा ना, यांच्यासाठी एक परीक्षा घेतली जाते. पुढला प्रश्न घ्या, आहेत अजून बरेच प्रश्न घ्या. नरेश पश्चिमेला चालतो, उजवीकडे वळतो, परत उजवीकडे वळतो, पुन्हा उजवीकडे वळून मग डावीकडे वळून चालायला जातो, तर तो नेमका कोणत्या दिशेला जात आहे? उत्तर, पूर्व, पश्चिम, दक्षिण. नरेश पश्चिमेला चालतो आहे, चालू द्या. अं उजवीकडे वळतो, परत उजवीकडे वळतो, पुन्हा उजवीकडे वळतो आणि मग डावीकडे वळून चालायला लागतो. तर तो नेमक्या कोणत्या दिशेला जात आहे? तो नेमका जात आहे या दिशेला. ही दिशा आहे आपली पूर्व. उत्तराला पर्याय दुसरा पूर्व. हम्म किती वेळा उजवीकडे वळतोय रे? सगळ्यात पहिले तो पश्चिमेला गेला, एकदा उजवीकडे, दुसऱ्यांदा उजवीकडे, तिसऱ्यांदा, हा बरोबर है ना. हुशार आहे तुम्ही लोक. तेरा, सतरा, एकोणीस, तेवीस, एकोणतीस प्रश्नचिन्ह, एकतीस, तेहतीस, पस्तीस, सदोतीस. आता तेरा, सतरा, एकोणीस, तेवीस, एकोणतीस, एकतीस या सर्व काय आहेत पुन्हा मूळ संख्या. म्हणजे ही जी दिलेली आपली संख्या मालिका आहे ही कशावर आधारित आहे? मूळ संख्येवर. बघा मूळ संख्येवर प्रश्न जास्त विचारले जातात, मूळ संख्या व्यवस्थित करा. चला आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. विसंगत शब्द ओळखा. गुरु, चंद्र, मंगळ, बुध. ऑप्शन पण तेच आहे, गुरु, चंद्र, मंगळ, बुध. आता गुरु एक ग्रह आहे, मंगळ एक ग्रह आहे, बुध एक ग्रह आहे, पण चंद्र हा उपग्रह आहे.
नातेसंबंधाचा प्रश्न. अ आणि ब दोन्ही क चे अपत्य आहेत, म्हणजे क ला दोन अपत्य आहे, अ आणि ब. क हे अ चे वडील आहेत, परंतु ब हा क चा मुलगा नाही. तर ब आणि क चं नातं काय? मुलगी व वडील, पती व पत्नी, आजोबा व नात, मुलगा व वडील. आता सेशनला लाईक हवेत मला पटकन, नाहीतर मी हंड्रेड डे सेशन बंद करेल. अ आणि ब, अ आणि ब दोन्ही क चे अपत्य आहेत. क ला दोन मुलं आहेत, एक आहे अ नावाचा, एक आहे ब नावाचा. हम्म क हे अ चे वडील आहेत. क काय आहेत? अ चे वडील, म्हणजे हा नक्कीच पुरुष आहे, बरोबर. परंतु ब हा क चा मुलगा नाही, ब हा क चा मुलगा नाही म्हणजे क ब हा क चा कोण झाला? मुलगी झाला. ब आणि क चं नातं काय? ब आणि क हे एकमेकांचे कोण झाले? वडील मुलगी किंवा मुली मुलगी वडील, पर्याय पहिलाच. मुलगा नाही म्हणजे मुलगी झालं, कारण ते अपत्य आहे तर आहेच, त्याला काही आपण चेंज करू शकत नाही. जाऊ पुढे. वसंत वैभवपेक्षा लहान आहे पण सुनंदापेक्षा मोठा आहे. वासंती सुनंदापेक्षा मोठी पण वसंतपेक्षा लहान आहे, तर सर्वात लहान कोण? सुनंदा, वसंत, वासंती, वैभव. वसंत वैभवपेक्षा लहान, वसंत लहान आहे, कोणापेक्षा लहान आहे? वैभवपेक्षा. वासंती सुनंदापेक्षा मोठी पण वसंतपेक्षा लहान, वसंतपेक्षा लहान वासंती आहे, पण ती वासंती सुनंदापेक्षा मोठी म्हणजे सुनंदा लहान झाली. तर सर्वात लहान कोण झालं? सुनंदा. पर्याय कुठला आला? पहिलाच. सोपा प्रश्न तुलनाचा. याच्यानंतर पुढचा प्रश्न समान संबंधेचा. त्वचा स्पर्श, नाक प्रश्नचिन्ह, सुवास, कान, गंध, नासिका. त्वचापासून आपल्याला स्पर्श कळतो, नाकापासून आपल्याला काय कळतं? गंध कळतं. सुवास आहे, दुर्वास आहे, काय आहे ते वेगळं, पण गंध कळतो, लक्षात असू द्या. एक प्रश्न तुम्हाला होमवर्कला देते मी. विसंगत घटक ओळखा. तांब, अॅल्युमिनियम, पारा, लोखंड. होमवर्क. मला आन्सर सांगायचं आहे, फक्त आन्सर नकोय, मला स्पष्टीकरण पण पाहिजे आहे. या प्रश्नामध्ये जास्तीत जास्त वेळा विद्यार्थी चुकतात, त्याच्यामुळे तांब, अॅल्युमिनियम, पारा आणि लोखंडामधला वेगळा असा घटक कुठला आहे हे स्पष्टीकरणासकट मला कमेंट सेशन मध्ये पाहिजे आहे, म्हणजे आहेच. कळलं सगळ्यांना? हम्म.
आज जे आपण शिकलो आहोत याची पीडीएफ मी तुम्हाला आपल्या tikkar marathi च्या ऍपमध्ये फ्री पीडीएफ पोलीस भरती बुद्धिमत्तामध्ये उपलब्ध करून देते. ज्यांनी ऍप डाउनलोड केलेलं नाही त्यांनी ऍप डाउनलोड करून घ्या. प्लस ज्यांनी टेलिग्राम चॅनलला फॉलो केलेलं नाही अशांनी टेलिग्राम चॅनल फॉलो करा. आपण त्यावरही पीडीएफ देत असतो आणि दररोज त्यावर काही क्विजचे प्रश्न अपलोड करत असतो. ज्या विद्यार्थ्यांना याच प्रकारे पोलीस भरती दोन हजार चोवीस साठी असेच व्हिडिओ हवे असतील अशा विद्यार्थ्यांनी सेशनला लाईक करायचंय, सेशनला शेअर करायचंय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि कमेंटमध्ये सांगायचं आहे लेक्चर कसं वाटलं ते. ठीक आहे, बरेचसे कोडं होते, थोडे वेगळे होते, परीक्षेला येऊन गेलेले आहेत, तुम्हाला सांगितलं आहे, त्यामुळे व्यवस्थित सगळ्यांनी त्याचा सराव करायचा आहे. काही अडलं तर तुम्ही कमेंटमध्ये टाकून ठेवलं किंवा नंतरच्या लाईव्ह लेक्चरला येऊन विचारलं तरीही चालेल. दररोज सकाळी अकरा वाजता याच प्रकारे आपलं लाईव्ह लेक्चर होत असतं, तर याच प्रकारे तुमचा सपोर्ट राहू द्या. बाकी दररोज भेटूयात सकाळी अकरा वाजता. जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, bye bye, take care, all the best, have a great day, be happy, be positive, be confident. Jai Hind, thank you.